औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग येथे पूजा, अभिषेक व दर्शनासाठी ऑनलाईन सुविधा सुरू होणार. हिंगोली जिल्ह्यातील ऐतिहासिक व पवित्र औंढा नागनाथ अष्टम ज्योतिर्लिंग मंदिर येथे भाविकांच्या सोयीसाठी पूजा, अभिषेक, दर्शन तसेच दानासाठी ऑनलाईन बुकिंग सुविधा लवकरच सुरू होणार आहे. या सुविधेमुळे देश विदेशातील भाविकांना घरबसल्या भगवान शंकराची पूजा अर्चा करण्याची संधी उपलब्ध होणार असल्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवे महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असून हजारो वर्षापासून हे तीर्थक्षेत्र भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र राहिले आहे. पौराणिक कथेनुसार दारुकावन येथे भगवान शंकराने राक्षसाचा संहार करून नागाच्या रूपात प्रगट झाल्याने या ज्योतिर्लिंगाला नागनाथ असे नाव प्राप्त झाले. औंढा नागनाथ हे भारतातील एकमेव भूमिगत ज्योतिर्लिंग आहे. येथे दरवर्षी पंचवीस लाख भाविक भेट देतात. याची संख्या दुप्पट म्हणजे पन्नास लाख करण्यासाठी शासनाने औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी उच्चाधिकार समिती स्थापन केली आहे. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचा विकास करण्यासाठी जिल्ह्याच्या पालक सचिव श्रीमती रिचा बागला यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तनिवास, पार्किंग सुविधा, म्युझियम पार्किंग, लाइटिंग यासह विविध अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दोनशे साठ कोटीचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्याला लवकरच उच्चस्तरीय समितीची मान्यता घेऊन अंतिम करण्यात येणार आहे. ऑनलाईन पूजा व अभिषेक सेवा ऑनलाईन प्रणालीद्वारे भाविकांना विशेष सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महारुद्र अभिषेक पूर्णविधी व वै वैदिक मंत्रोपचारासह लघुरुद्र अभिषेक, लघु अभिषेक, साधी पूजा, सकाळ व संध्याकाळ आरती बुकिंग, वर्षभराचे वेळापत्रक, दर्शनासाठी आगाऊ प्लास्ट भूमी बुकिंग, मंदिर विकासासाठी ऑनलाईन दानाचा यात समावेश आहे. ही ऑनलाईन सेवा शासनमान्य व प्रमाणित असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात येणार आहे. आगामी सण व उत्सव. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाशिवरात्र, वर्षातील सर्वात महत्त्वाचा उत्सव. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार सव्वीस श्रावण महिना, प्रत्येक सोमवारी विशेष दर्शन. सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस नागपंचमी, नागदेवतेची विशेष पूजा होते. मंदिर विकासासाठी योगदानाचे आवाहन. मंदिराच्या संवर्धन, विकास व विधी सेवा उपक्रमासाठी भाविकांनी ऑनलाईन दानाद्वारे योगदान द्यावे, असे आवाहन नागनाथ ज्योतिर्लिंग मंदिर प्रशासनाने केले आहे. ऑनलाईन पूजा, अभिषेक, दर्शन बुकिंग व इतर सविस्तर माहितीसाठी भाविकांनी औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी, तसेच काही सूचना असल्यास त्या अवगत कराव्यात, असेही कळविण्यात आले आहे.